चला मंडळी, माझ्यासोबत शेतात मी काय करते आणि बाकी पण इतर लोक काय करतात ते दाखवते. तर आता मोसम कोणता आहे, पावसाळ्याचे सीझन आहे आणि सगळीकडे आता विदर्भामध्ये जिकडे धानाची शेती करतात, भाताची शेती करतात, तिकडे आता हे कार्य म्हणजे धान लावायचे जे काम आहे ते एकदम जोरात चालू आहे दणाक्यामध्ये. तर सगळीकडे सगळे लोक शेतामध्ये दिसतात, कोणी लावणी करतो तर कोणी खार काढतो. तर आई काय करते, खार काढते, हिला खार म्हणतात, परा म्हणतात. अशा पद्धतीने एका जागी धान पेरून देतात, त्याच्यानंतर हे सगळं असं काढावं लागतो, त्याच्या पेंढ्या बांधावं लागतात, नंतर चिखलात नेऊन याचीच रोवणी करतात आणि नंतर त्याच्यामध्ये धान निघते म्हणजेच भात निघते. तर अशा पद्धतीचे धानाची शेती असते.
आता परे पाणी लावायचे दिवस आहेत आणि आत्ता ह्या कालावधीमध्ये अजिबात कोणी बाई माणूस घरात नसते, सगळे शेतावर दिसतात. आणि आता लावणाऱ्या ज्या मजूर स्त्रिया आहेत ते तर अजिबात मिळतच नाही, कारण खेडेगावामध्ये सगळेच लोक शेती करणारे असतात आणि ज्यांच्याकडे एक दोघाकडे शेती नसते ते पण ह्यांच्या त्याच्या शेतामध्ये जात असतात. तर आमच्या घरमालकांच्या इथे आजच शनिवार रविवार आहे आणि ते सगळे नोकरीवाले आहेत, तर त्यांना शनिवार रविवारमध्येच काढायचं आहे रोवणा. तर ते खार खोदायला लागले आज आणि उद्या सगळी मग हे 3-4 बांधे आहेत त्यांचे, तर ते सगळं लावून घेणार आहेत. तर आम्ही पण गेलो म्हणजे खोदायला, तर मी पण गेली. असं तर चान्स मिळत नाही, कधीतरीच मिळतो. म्हटलं चला जवळ आहे तर आपण जाऊया, थोडीशी मदत आणि आपलं पण एन्जॉयमेंट, एक चांगलं मजा येते असं शेतामध्ये काम करायला.
आम्ही तर आलोच आहे, पण आमची जी चिल्ली पिल्ली आहेत ते सुद्धा आमच्या पाठीमागे लागली आणि आली. बराच वेळ कंट्रोल करून ठेवलं पण ते नाही, शेवटी इतके चिखलात खेळले, भयंकर चिखलात खेळले. आणि ही तर बघा, ही तर एकदम पुचकी मुलगी आहे, जिथे नाही घुसायचं तिथे जाणार.
पण उद्या ना पोरीला मजा येते.
पण नेहमी मी असे व्हिडिओ काढेन म्हणते की माझं कोणीतरी काढलं पाहिजे काम करताना वगैरे, पण आपल्याकडे कोणी मोबाईल पकडणारा कॅमेरामॅनच नाही आहे म्हटलं तरी चालते.
उद्या कधीच आजच्या दिवस गेले, कधी गेले मग किती डावची येवासाठी करतो पोरगी पण ही पण हा पण हा पण मला भेऊ लागते या मोठ्या बाईकीनं नाही काय पाण्यात खेळू म्हणून मी येऊन नाही डायरेक्ट
म्हणजे एखादं मोबाईल पकडणारा तरी पाहिजे, जेणेकरून की आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित दिसू शकू. पण जागृतीच्या मम्मीला मी धरायला सांगितलं होतं, पण त्यांनी पण असं बोट लावलं तर बोटच दिसतो इथे. पण मग नंतर मी काम करताना कुठलाच क्लिप नव्हता, मग तुम्हीच किंवा कोणीच बघणारे म्हटलं असेल तुम्ही दुसऱ्याचं काढता, स्वतःचं तर दाखवत नाही.
काही नसेल पाणी, आपलं पाणी आहे.
तर मग मी म्हटलं असू दे, बोट लागलेलं आहे तर दिसू दे, पण मी पण दिसलं पाहिजे. तर मी पण इथे खार खोदू लागले आणि इतका चांगलं येते मला, नाही येत असं नाही, तर चांगलं येते मला सुद्धा दोन्ही हाताने वगैरे खार खोदता आणि सगळंच कामं शेतीचे जमतात, कारण मी शेतकरी कुटुंबातच जन्मली आहे आणि हेच तर कामं आमच्याकडे करायचे माझे आई-बाबा, हेच धानाची शेती आमच्याकडे होती, तर सगळेच कामं जमतात एवढं म्हणा.
कचरा होता.
आता जसं वेळेनुसार आपलं सगळं चेंज होत जातो. आता काय नोकरीवाला नवरा आहे तर आपण नोकरीच्या ठिकाणी राहतो आणि इथून कुठे जाता म्हटलं तर आपला छोटा मुलगा पण आहे, नाहीतर इकडे मजुरी माहीत आहे 200-250 आहे, चांगली आहे बऱ्यापैकी.
बाप्पाला म्हणलं
तर जाता पण येतो, पण मुलगा सांभाळणारा पण कोणीतरी पाहिजे. नाही सांभाळणारा मग आता काय करायचं? पण म्हटलं आता इथे जवळ आहे तर थोडीफार मदत पण करूया आणि आपल्याला पण असं वाटेल की आपण ह्या वर्षीसुद्धा थोडंफार तरी केलं. नाही तर कधी कधी काय होते, बऱ्याच बऱ्याच वर्षानंतर शेतामध्ये जावं लागतो. तर मी मागच्या उन्हाळ्याची जी रब्बीची शेती होती माझ्या आईवडिलाची, तर तिथे पण थोडीशी काम करू लागली होती, खार खोदू लागली होती, रोवणा नाही लावू लागली होती.
नाही तर आतापर्यंत हा त्याची एकच बांधी आहे, ते होते आरामशीर होते.
पण आता रोवणा पण लावू लागणार उद्या.
हो झाली आता, ते पात पडेल म्हणजे होते त्याची.
आज तर नुसतं खार खोदू लागलं, पण उद्या रोवणा पण लावू लागणार आहे मी.
अजून आहे थोडीशी असेल, नसे जास्त, पण एक बांधी आहे म्हणजे जसले तसं आहेत ना. घरघरच्या बी एक दोन बाया असतील, एकामेकाचे रोवणेवाले आहेत ना, एकामेकाचे रोवणेवाले आहेत ना.
बिचारा खाडचान झालं.
अरे ए रुद्रांश, वैसा नाही करो, चिखल से बाय. और असाच करतस म्हणून तर येता येता मी येता
बाई जागो इकडे या, तो इकडे या, इकडे ये बेटा,
तर चिखल न खेळू, सर्दी बुखार होते बेटा. मग पुष्कळ दिवस झाले एक तर निघून जाते मग.
इकडे या. तिकडे गड्डा असेल, इकडे या.
खूप दिवसानंतर मुलांना पाणी दिसला, चिखल दिसला, सगळं काही दिसलं. आणि आम्ही तर काम करत होतो, त्यांना पण असं वाटलं की आम्ही पण जावं आणि करावं काहीतरी.
राहू दे.
हे पाय त्या कधी घेतली शेवळी पण येईल तो.
पण काय त्यांनी दुसरंच काहीतरी केलं
हो
ते अवनी म्हणून नाही जा म्हणते ट्युशनले, अशी का मजा करा आले.
मुलांनी. आणि सगळे मुलं नंतर त्या ओनी, श्रेयू हे सगळे आले खेळायला.
देख ना.
आधी तर हे दोघंच खेळत होते, पण ते पण आले आणि खेळायला बसले. आणि हे बघा आम्ही खोदलेल्या पेंड्या. तर याच्यामध्ये ना गवत भरपूर होतं, गवत म्हणजे कचरा भरपूर होता धानाच्या रोपांपेक्षा. तर ते निवडण्यातच इतका वेळ जात होता आमचा, नाहीतर ही सगळी खार खोदून होऊन गेली असती कधीचीच, 3-4 वाजेपर्यंत, 3 वाजेपर्यंतच खोदून होऊन गेली असती, पण काही झाली नाही. खरंच सांगू, एक शौक म्हणून, एक आनंद म्हणून थोडा वेळ किंवा 1-2 दिवस केलं तर चांगलं वाटते. सारखं सारखं तेच कामं केलं तर खूप कंटाळा येतो. खूप चिखल खेळले मुलं, खेळू दिलं आम्ही, खेळता तेवढे खेळा, मनसोक्त खेळा, नंतर तुम्हाला आंघोळ करून देणार, चेंज वगैरे करून देणार आणि नंतर तुम्ही यायचंच नाही असं म्हटलं आम्ही.
म्हणते थंडा
तर खेळले चांगले, 1-2 तास मस्तपैकी खेळले.
हे होते.
त्याच्यानंतर यांना बदलवून दिलं आणि हे राहिले घरात. आणि मी परत आली, थोडंसं करू लागली. नंतर 5ला गेली मी. तसं तर घराजवळच आहे ना, एकदम जवळच आहे, तर 6 वाजे 6:30 वाजेपर्यंत खोदलं तरी काही फरक नाही पडत. पण संध्याकाळच्या वेळेला कंबर वगैरे हे दुखते जरा, आणि मला तर माहितीच आहे तुम्हाला की कंबर दुखण्याचा त्रास आहे, त्याच्यामुळे मी तर जास्त असे जे हेवी कामं असतात ते करत नाहीच, म्हणजे टाळते मी.
अरे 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 कुठून जातस दादा?
कसं आपण सगळं काही करावं, पण आपलं आपल्या प्रकृतीलासुद्धा जपलं पाहिजे.
दादा तो आहे तिकडे, दादाकडे जाता म्हणत असेल.
कारण आपण करू लागतो कोणाला मदत किंवा काम करतो, हे करतो, ते करतो, पण ते सगळ्यामध्ये आपल्याला जे दुःख होते किंवा त्रास होतो ते वाटायला कोणी येत नाही.
हा दादाकडे हा, जा जा जा, तो दादा आहे तिकडे, दादा आहे.
तर थोडंफार आपण आपली तब्येतसुद्धा जपली पाहिजे. जर का आपण इचक पिचक झालो तर मग आपली घरची जबाबदारी, आपले जे कामं, जे काही आपल्या जबाबदाऱ्या असतात ते सगळे मग एकदम तालच बिघडतो. म्हणून थोडंफार आपण आपल्या तब्येतीला तर जपलंच पाहिजे.
इकडे या.
महत्त्वाचे म्हणजे आपली तब्येतच आहे.
इथे बसा.
मा ते तिकडे काऊन गेली तर बाप्पा इकडे
तिथे हे आहे ना.
इकडे राहता राहता.
काहून तुला यायचं आहे का? तर ये कपडे बदलवून ये.
त्याच्याकडे चालली असेल ते, यायच्याकडे चालली असेल ते बोलतात त्याच्याकडे जाता म्हणत असेल.
काहून ग?
आणि तुम्हाला एक सांगते, शेतामध्ये काम करून नंतर दुपारच्या वेळेमध्ये आपण जे जेवण जेवतो ना, ते जेवायला तर मला इतकं आवडते, आधीपासूनच आवडते आणि खूप छान वाटतं. ते एक वेगळीच चव, कशा पण भाज्या ना तुम्ही ते एकदम मस्त अशा चविष्ट लागतात आणि खूप छान वाटते. ते मला आवडते, खरंच सांगते मी, ते मला आवडते शेतामध्ये जेवायचं. आणि सगळ्यांचे डबे असतात, कोणी आपल्या सगळे मग एकामेकाला देतात आणि ते एकदम मस्त असते, खरंच सांगते. मी यांचे व्हिडिओ काढले आणि थोडेफार ते आले व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच, पण मी विचारलं नाही आणि मी त्यांना सांगितले नाही का माझं यूट्यूबमध्ये चॅनल आहे आणि मी व्हिडिओ वगैरे टाकते म्हणून. त्यांची परमिशन पण घेतली नाही आणि मी मुद्दाम टाकून दिले. बाबा त्यांना काय वाटते माहीत नाही, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, ते पण बरोबर आहे. ज्यांना नाही आवडत त्यांना उगाच बळजबरीने वगैरे कसं व्हिडिओमध्ये आणायचं, त्यांची मर्जी विचारणंसुद्धा योग्यच आहे. पण मी काढली आणि ते थोडेसे क्लिप यांच्यामध्ये ॲड पण केली. आता जी जागृतीची मम्मी आहे तिला तर मी व्हिडिओमध्ये ॲड करते कधी कधी, ती काही नाही म्हणत आणि तिला माहीत आहे, तिला ॲड केलेलं समजते आणि ती माझे व्हिडिओ वगैरे बघते, तर तिचा काही प्रॉब्लेम नाही. पण ह्या ताई वगैरेचा आता थोडंसं टाकली मी. तर असा होता शेतातील पहिला दिवस. आता उद्या पण लावायला जायचं आहे, ते सुद्धा मी ब्लॉग तुम्हाला बनवून दाखवेन. तर अशा पद्धतीचे आमच्याकडे शेतीचे कामं चालू आहेत आणि अशा पद्धतीने भाताची लावणी करतात. आधी खार काढायच्या नंतर चिखलामध्ये नेऊन लावायचं. तर प्रत्येकाला तर माहीत नाही आहे, कारण यूट्यूब आता माझ्या बऱ्याच ठिकाणाहून बघतात बघणारे, तर त्यांना माहिती नसते की भाताची शेती कशी करतात. तर अशा पद्धतीने असते आणि तेवढीच किचकट पण वाटते बघणाऱ्यांना. चिखल वगैरे पाणी असेल तर किचकिच वाटते त्यांना, पण तसं काही नसते, कारण त्याच्यावर वरच तांदूळ पिकतो, धान पिकतो आणि त्याच्यापासून तांदूळ होतो आणि तांदळापासून आपण भात खातो. तर किच वगैरे म्हणायची काही गरज नाही. नाहीतर मी मागे असंच एकदा चिखल वगैरे शेतीचा व्हिडिओ टाकला होता, तर कमेंट केली होती थोडंफार किती घाणेरडा आहे वगैरे म्हणून, पण तसं नाही, घाणेरडा प्रकार नसते. त्याच घाणीमध्ये कमळ पण फुलतो, चिखलामध्ये कमळ पण निघतो, निघतो की नाही, बरोबर आहे ना?
चला तर मैत्रिणींनो, इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते, कारण ब्लॉग भरपूर लांब होणार आहे. तर भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you आणि सपोर्ट केल्याबद्दलसुद्धा thank you अगदी मनापासून. असंच कायम सपोर्ट असू द्या अशी आशा करते. आणि व्हिडिओवरती जे नवीन असतील त्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा.